नमस्कार मित्रांनो, बी बी डिकॉडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकतेच एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आली आहे, ज्यानुसार एका अभिनेत्रीने सोशल मीडियावरती पोस्ट केली आहे की मला बिग बॉस मराठीमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून घ्या, मला दोन कंटेस्टंट्सच्या श्रीमुखात लावायची आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री आणि कोण आहेत हे दोन कंटेस्टंट्स हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जसे की तुम्हा सर्वांना माहितीच आहे की Nikki tamboli आणि ग्रुप प्रेक्षकांच्या खास पसंतीस उतरला नाही. त्या घरात आल्यापासून त्यांचं वागणं कोणालाही पटत नाहीये आणि त्या ज्या प्रकारे इतरांवर दादागिरी करतात त्यामुळं त्या प्रचंड ट्रोल झालेल्या आहेत. तसेच janhavi killekar ही देखील स्वतःचं काही मत नसून Nikki Tamboliच्या तालावर नाचत आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. अनेक अभिनेत्रींनी आणि अभिनेत्यांनी देखील या सगळ्यावरती बरेचदा कमेंट्स केले आहेत. त्यातच आता अभिनेत्री anagha atul हिने सोशल मीडियावरती काही वेळापूर्वी एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामध्ये ती असं म्हणत आहे की मला बिग बॉस मराठीच्या घरामध्ये वाईल्ड कार्ड म्हणून एंट्री द्या, मला बुगू बुगू आणि बाईच्या कानशिलात वाजवायची आहे. म्हणजेच तिचा उद्देश हा होता की मला जान्हवी आणि Nikki Tamboliच्या श्रीमुखात वाजवायची आहे. त्या दोघींचं वागणं anagha atul हिला पटत नसल्यामुळे तिने अशी पोस्ट शेअर केली आहे. दरम्यान तिला जर वाईल्ड कार्ड म्हणून बोलवले तर हे पाहणं खूप औत्सुक्याचं ठरेल की ती Nikki tamboli आणि janhavi Killekarची कशा प्रकारे वाट लावते. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.